2010चं ते साल असेल. आमच्या मोठ्या तात्याचा टिन्या इंजिनियर झाला, मुंबईत नोकरीला लागला आणि तात्याचं नशीबच पालटलं. एका वर्षात तात्याच्या घरासमोर टू व्हीलर आली आणि 2 वर्षात फोर व्हीलर उभी राहिली. टिन्या कधी गावात आला तर इनच्या शर्ट शिवाय कधी दिसत नव्हता आणि तात्या सुद्धा अगदी त्याच रुबाबात राहू लागला. आणि 5 वर्षात नोकरीच्या जीवावर टिन्या लंडनला आपल्या बायको पोरासोबत निघून सुद्धा गेला. एकूण काय तर टिन्याची नोकरी त्याच्या घरी भरभराट घेऊन आली होती. मग टिन्याची भरभराट बघून आमच्या गावातली जिती लोक आपल्या पोरांना इंजिनिअरिंगला टाकू लागली आणि बघता बघता 15 वर्षात प्रत्येक घरात एक इंजिनियर तयार झाला. मात्र त्यांच्या घरासमोर काही गाड्यांची रांग लागली नाही. उलट पुण्या मुंबईत इंजिनियर म्हणून नोकरीला लागलेल्या त्यांच्या पोरांना घरूनच वर खर्चासाठी पैसे पाठवावे लागतात. एकेकाळी engineering म्हणजे समाजातला सगळ्यात हॉट करिअर ऑप्शन होता. पोरं CETला रात्रंरात्र अभ्यास करायची. घरातल्या मोठ्यांनी आपल्या मुलांना इंजिनियर व्हावं असं स्वप्न पाहिलं जायचं. पण जेव्हा कॉलेजांची संख्या बिनधास्त वाढली, शिक्षणाचा दर्जा घसरला आणि इंडस्ट्रीमध्ये गरज नसताना लाखोंच्या संख्येनं इंजिनियर बाहेर पडू लागले, तेव्हा मात्र बाजारातली किंमतच उतरली. आणि मग engineering चा फुगा फुटल्यानंतर एक नवीन पैसा अन नोकरी आणि व्यवसाय देणारी फील्ड आकार घेऊ लागली. पण मंडळी, जसा engineering चा ग्लॅमर घसरला अगदी तसाच फार्मसीचाही घसरतोय का? खरंच या फील्डला फ्युचर आहे का? सगळंच अगदी सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, एकेकाळी engineering म्हणजे सोन्याचं अंड देणारं शिक्षण मानलं जायचं. कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी वेटिंग लिस्ट लागायची. पण जसजसा काळ पुढे गेला, engineering कॉलेजची संख्या वाढली, क्वालिटी कमी झाली आणि नोकऱ्या मिळणं कठीण झालं. परिणामी engineering चा ग्लॅमर गेला. आणि आता हाच खेळ फार्मसी फील्डमध्ये चालू आहे का असा प्रश्न पडतो आणि याचं उत्तर आहे हो, काही अंशी तो खराही वाटतो. 2010 ते 2020 हा काळ फार्मसी शिक्षणासाठी एक सुवर्ण युगासारखा मानला जातो. कोविडच्या आधी फार्मसी हा कोर्स एक स्मार्ट, सुरक्षित आणि भविष्यात संधी देणारा पर्याय म्हणून अनेक विद्यार्थ्यांनी निवडला होता. मेडिकल फील्डमध्ये सतत वाढणाऱ्या गरजा, सरकारी हॉस्पिटल्समध्ये फार्मसिस्टसाठी असलेल्या नोकऱ्या, खाजगी मेडिकल उघडण्याची मुभा आणि औषध निर्मिती क्षेत्राचं रिसर्च व विकासाच्या संधी यामुळे फार्मसी क्षेत्रात आकर्षण होतं. याच काळात AICTE आणि PCI यांसारख्या संस्था मोठ्या प्रमाणावरती नवीन कॉलेजेसला मान्यता देऊ लागल्या. फार्मसी शिक्षणाच्या वाढत्या मागणीचा अंदाज घेत अनेक उद्योगपती, राजकारणी आणि शिक्षण संस्थांनी या क्षेत्रात गुंतवणूक केली. परिणामी शिक्षणाचा दर्जा सांभाळण्याऐवजी अनेकांनी कॉलेज उघडणं ही बिझनेस अपॉर्च्युनिटी म्हणून पाहिली. यातून काही चांगली कॉलेजेस निर्माण झाली, पण बऱ्याच ठिकाणी केवळ फी गोळा करणारी, क्वालिटीशिवाय धंदा करणारी शिक्षण संस्था सुद्धा उगम पावल्या आणि याचा परिणाम आज जाणवतोय.
सध्या भारतामध्ये 4000पेक्षा जास्त फार्मसी कॉलेजेस कार्यरत आहे आणि दरवर्षी जवळपास 15 लाख विद्यार्थी फार्मसी क्षेत्रात प्रवेश घेत आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती शिक्षण घेतलं जात असलं तरी सुद्धा त्याला अनुरूप रोजगाराच्या संधी मात्र मिळत नाहीयेत. फार्मासिस्ट, QA, QC म्हणजेच क्वालिटी ॲक्युरन्स आणि कंट्रोल, प्रोडक्शन, मार्केटिंग अशा पारंपरिक भूमिका मर्यादित आहेत आणि त्या आधीच स्पर्धेनं भरलेल्या आहेत. प्लेसमेंट मिळणं कठीण झालंय आणि मिळाल्या तरी पगार फारच कमी असतो, महिन्याला अगदीच 10 ते 15 हजार रुपयांच्या आसपास. रिसर्च किंवा क्लिनिकल ट्रायल्स सारख्या क्षेत्रामध्ये शिरायचं म्हटलं तर लागणारा अनुभव, पात्रता परीक्षा आणि मेहनत ही खूप मोठी आहे. त्यामुळे अनेक विद्यार्थी पदवी पूर्ण करून सुद्धा गोंधळात सापडतात. पुढे काय करायचं, कुठे जायचं याचं उत्तर त्यांना मिळतच नाही. म्हणजे एकूण काय तर शिक्षण घेतलं पण दिशा हरवलेली अशी अवस्था सध्या फार्मसी क्षेत्रात दिसतीये. engineering आणि फार्मसी या दोन्हीही क्षेत्रांची गेल्या काही वर्षातील परिस्थिती पाहिली तर ती जवळपास एकदम सारखीच वाटते. 2010 ते 2020 दरम्यान engineering कॉलेजेस अनियंत्रितपणे वाढली आणि आता तीच गोष्ट 2020 नंतर फार्मसी कॉलेजेसबाबत घडतीये. दोन्ही क्षेत्रांमध्ये सुरुवातीला सीट्स भरून जायच्या, पण नंतर सीट्स रिकाम्या राहायला लागल्या. engineering मध्ये क्वालिटी खालावली होती, तर फार्मसीमध्ये काही कॉलेज चांगली आहेत, पण अनेकांची गुणवत्ता अजूनही कमी आहे. नोकरीच्या संधी दोन्ही क्षेत्रात मर्यादित आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांना योग्य पगाराच्या नोकऱ्या मिळणं आता दिवसेंदिवस कठीण होत चालली आहे. engineering क्षेत्रामध्ये सरकारनं उशिरा का होईना लक्ष दिलं, पण फार्मसी क्षेत्रात अजूनही सरकारचा हस्तक्षेप खूपच कमी दिसतोय. त्यामुळे दोन्ही शिक्षण क्षेत्र एका वळणावरती उभी आहेत, जिथे सुधारणा गरजेच्या आहेत. शिवाय आजच्या घडीला फार्मसी शिकलेली अनेक मुलं आणि त्यांचे पालक या क्षेत्राबद्दल खूपच प्रश्न विचारतायत. डिप्लोमा करून बी फार्म पूर्ण केलं तरी अनेकांना प्रोडक्शन कंपन्यांमध्ये 12-12 तासांच्या शिफ्टमध्ये काम करावं लागतं, तेही अत्यल्प पगारात. काही विद्यार्थी एम फार्म करून NAT, GPAT यांसारख्या परीक्षा देतात, रिसर्च क्षेत्रामध्ये जाण्याचा प्रयत्न करतात, पण तिथल्या संधी खूपच कमी आणि स्पर्धा जास्त असते. दुसरीकडे काही पालक अजूनही जुनं समीकरण वापरतात, डी फार्म कर आणि स्वतःचं मेडिकल उघड. पण आजच्या काळात मेडिकल स्टोअर उघडणं सोपं राहिलं नाहीये. कागदपत्र, गुंतवणूक, स्पर्धा आणि कायदेशीर बंधनं यामुळे ते सुद्धा आता कठीण झालंय. त्यामुळे फार्मसी शिकूनही पुढे काय हा प्रश्न अनेक तरुणांसमोर सध्या उभा राहिलेला दिसतो. दुसरीकडे फार्मसी शिक्षणाच्या क्षेत्रात सध्या काही चिंताजनक संकेत स्पष्टपणे दिसू लागलेत. सर्वात मोठं लक्षण म्हणजे अनेक कॉलेजेसमध्ये बी फार्म आणि डी फार्म कोर्सेससाठी ॲडमिशनच्या सीट्स रिकाम्या राहू लागल्यात. काही ठिकाणी अगदी 45% गुण मिळाले तरी प्रवेश दिला जातोय, म्हणजेच प्रवेशासाठीची पात्रता फारशी महत्त्वाची राहिलेली दिसत नाही. यामुळे शिक्षणाचा दर्जा झपाट्याने खालावत आहे.
आणखी एक गंभीर बाब म्हणजे फार्मा इंडस्ट्रीमध्ये आता अनेक नॉन फार्मसी पदवीधारक सुद्धा काम करतायत, जे कमी पगारात तयार असतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने फार्मसी शिकलेल्या विद्यार्थ्यांना स्पर्धेत मागं पडावं लागतंय. ही परिस्थिती पाहता फार्मसी शिक्षणाच्या गुणवत्ता नियंत्रणाची आणि रोजगाराशी जोडलेली व्यावसायिक भूमिका पुन्हा एकदा तपासण्याची गरज आता खऱ्या अर्थाने निर्माण झाली आहे. फार्मसी शिक्षण क्षेत्रामध्ये सध्या जे प्रश्न आहेत त्यावरती उपाय शोधणं ही काळाची गरज बनली आहे. सर्वप्रथम कॉलेजांच्या संख्येवरती नियंत्रण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून क्वालिटीची तडजोड होणार नाही. त्याचबरोबर फॅकल्टी, लॅब्स आणि इन्फ्रास्ट्रक्चरची काटेकोर तपासणी करूनच मान्यता द्यावी, जेणेकरून विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने शैक्षणिक वातावरण मिळेल. इंडस्ट्रीसोबत थेट कोऑपरेशन वाढवलं पाहिजे, जसं की इंटर्नशिप्स, रिअल प्रोजेक्ट्स आणि जॉब ऑन ट्रेनिंग. यामुळे विद्यार्थ्यांना थेट अनुभव मिळतो आणि नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी ज्ञान देता clinical trials, regulatory affairs, pharmacovigilance, data management यांसारख्या आधुनिक कौशल्यांची ओळख करून दिली पाहिजे. शेवटी करिअर काउन्सिलिंग अत्यावश्यक आहे. फक्त डिग्री मिळवून उपयोग नाही, तर त्या डिग्रीचा उपयोग कसा करायचा हे समजणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार योग्य दिशा देणं हे कॉलेजेसचं आणि संस्थांची जबाबदारी आणि त्यांचं काम आहे. शिवाय मंडळी, आजच्या घडीला फार्मसी शिक्षण क्षेत्र ज्या वळणावरती उभं आहे ते पाहता engineering क्षेत्रामध्ये पूर्वी घडलेल्या गोष्टींची पुनरावृत्ती होत असल्याचं स्पष्ट जाणवत आहे. कॉलेजांची अनियंत्रित वाढ, घसरत चाललेला शैक्षणिक दर्जा, मर्यादित नोकरी संधी आणि उद्योगाशी असलेला कमी संपर्क या सगळ्यांचा फटका थेट विद्यार्थ्यांना बसतोय. फार्मसी पदवी मिळाल्यानंतर सुद्धा योग्य मार्गदर्शन आणि कौशल्याअभावी अनेक तरुण गोंधळलेले दिसतात. ही केवळ शिक्षणाची नाही, तर एक सामाजिक जबाबदारीची बाब आहे. त्यामुळे शिक्षण संस्था, सरकार आणि फार्मा इंडस्ट्री यांना एकत्र येऊन या क्षेत्रात मूलभूत सुधारणा करणं आवश्यक आहे. अन्यथा फार्मसी शिक्षणाचं भविष्य सुद्धा engineering सारखं अंधुक होईल. तर मंडळी, engineering नंतर आता फार्मसी फील्डला सुद्धा तेच वळण लागतंय का, हा प्रश्न सगळ्यांनाच सतावतोय. शिक्षण म्हणजे फक्त डिग्री नाही, तर त्यामागचं कौशल्य, तंत्रज्ञान आणि मार्केटिंगची गरज समजून घेतली तरच पुढचं भवितव्य उजळू शकतं. नाहीतर डिग्री हातात आणि नोकरी हाताबाहेर अशीच स्थिती राहणार. यावरती तुमचं म्हणणं काय, कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच इंटरेस्टिंग केस स्टडीसाठी आपल्या विषयच भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.